राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांच्यासाठी धक्कादायक बातमी, तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय आनंददायक बातमी. शिवसैनिकांनी एकच जल्लोष व्यक्त करावा अशी बातमी, गुलाल उधळून सगळीकडे नाचावे असं शिवसैनिकांसाठी महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. एकनाथ शिंदेंना जबर धक्का, तर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे राज्याच्या देशाच्या राजकारणात भरारी मारणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी उद्धव ठाकरे समर्थक, ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. सुरुवात आपण या बातमीसह करूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी सुरू आहे. ते प्रत्येक वेळी जाऊन अमित शहांना भेटतात, अनेक वकिलांना भेटतात, कारण त्यांना कळून चुकलंय की आता जे काही एवढ्या दिवस 2 ते 2.5 वर्ष शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण त्यांच्याकडे होते ते आता निसटणार आहे आणि ते पुन्हा एकदा ज्यांचं आहे त्यांच्याकडे म्हणजेच ठाकरेंकडे जाणार आहे. लहान मुलगा सुद्धा सांगेल की शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं आहे. त्यामुळे बिथरलेले शिंदे हे दिल्लीवारी करत आहेत. परंतु त्यातच एक महत्त्वाची न्यूज आली की एका आठवड्यापूर्वी तेलंगणामधील जे काही आमदार प्रकरण काँग्रेसचे 10 आमदार हे सत्ताधारी पक्षात गेले होते त्यांना अपात्र आणि तेथील विधानसभा अध्यक्षांना जे काही सुप्रीम कोर्टाने खडे बोल सुनावले होते त्याचीच री आता महाराष्ट्र राज्यात जो काही गोंधळ 2.5 ते 3 वर्षापूर्वी राहुल नार्वेकर आणि शिंदे गटाच्या आमदारांनी आणि भाजपाने मदत करून ठेवला होता, आता त्याला पूर्ण चाप बसवायचं सुप्रीम कोर्टानेच ठरवलेलं दिसत आहे. त्यामुळेच आता जो तेलंगणाचा निकाल लागला त्यापेक्षाही अतिशय अशी जुनी जी काही नियम होते ते पायदळी तोडून एकनाथ शिंदेंना पक्षाने चिन्ह दिलं होतं, आता ते थांबून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना पक्षाने चिन्ह मिळेल यात काही शंका नाही. आताचे श्री भूषण गवई हे मुख्य सरन्यायाधीश आहेत आणि त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की असं जर लोकशाहीला कोण पायदळी तुडवत असेल तर त्याला चाप बसवणं आणि नियंत्रण करणं हे सुप्रीम कोर्टाचं काम आहे. त्यामुळे त्यांनी आपले आधीच इरादे स्पष्ट केले असताना आता शिंदेंचं जे काही धनुष्यबाण आणि चिन्ह आहे त्यामधील शिवसेना पक्ष हा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना हवाली करून धनुष्यबाण हे गोठू शकतात व शिंदेंना त्यांचा जो जुना पक्ष होता बाळासाहेबांची शिवसेना किंवा त्यामध्ये जे नवीन त्यांना चिन्ह सुप्रीम कोर्टाकडून निवडणूक आयोगाकडून देण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. परंतु नवीन पक्ष आणि चिन्ह सांभाळणं हे खूप अवघड काम असल्याने एकनाथ शिंदे हे त्यांचे आमदार घेऊन पुन्हा एकदा भाजपामध्येच विलीन होतील यात काही शंका नाही. कारण ईडीचा जो काही खेळ 2.5-3 वर्षापूर्वी त्यांच्या मागे लावला होता त्यातूनच पक्ष फोडल्याची सगळीकडे बातमी पसरत आहे. त्यामुळे शिंदे गटाला नवीन पक्ष आणि चिन्ह न घेता भाजपा आपल्या पक्षात विलीन करून आपला पक्ष राज्यात वाढवू शकते असंच सगळीकडे दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेना हा मोठा धक्का मानला जातो व उद्धव ठाकरेंना त्यांचं पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर आता हे शिंदे गटातील काही गद्दार जे तिकिटासाठी गेले होते, आता मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जे काही निधीसाठी तिकडे गेले त्यांचं काय होणार, त्यांचं आडनाव विहीर अशी स्थिती सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचा हा जो गट आहे तो नवीन पक्ष घेईल की भाजपामध्ये विलीन होईल? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि खरी शिवसेना कोणाची हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.